Chatrapati sambhjinagar विधानसभा मतदारसंघातून पूर्व विधानसभा मतदारसंघात AIMIMचे उमेदवार Imtiyaz jalil हे आघाडीवरती आहे. Imtiyaz jalil हे बहुसंख्य मुस्लिम मतदारसंघ असल्यामुळे या ठिकाणी पहिल्या फेरीत आघाडीवर आहे. Imtiyaz jalil हे यापूर्वी मध्यमधून निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांची टक्कर आता यावेळी भाजपचे नेते व दोन वेळेस आमदार राहिलेले भाजपचे अतुल मोरेश्वर साळवे यांच्याशी होत आहे. मोरेश्वर साळवे हे मागच्या वेळेस थोड्या बहुत मतांनी निवडून आले होते, तर यावेळेस अतुल साळवेंचे काय होईल हे बघावे लागेल. बहुसंख्य मुस्लिम मतदारसंघ असल्यामुळे Imtiyaz jalil यांना जनतेचा पाठिंबा व त्यांची विकास कामे बघून या ठिकाणी कल भेटत आहे. परंतु अजून निवडणुकीच्या सर्व फेऱ्या बाकी असून शेवटपर्यंत काय होईल हे आपल्याला बघायचे आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि.